नाही,
Cut cut. Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आलेली आहे मी माझ्या मैत्रिणीकडे. तुम्हाला दिसतच असेल मी कशी काय एवढी रेडी झालेली आहे. तर तर आज आम्ही आम्हाला फौजी वाईफवर एक रील शूट करायची आहे. तर माझ्या इथे दोन तीन मैत्रिणी आम्ही जमलेलो आहो आणि मस्त रेडी होऊन रील शूट करणार आहे. तर ती तुम्हाला बघायला मिळणार आहे माझ्या चॅनलवर. तर इथे मी रेडी झालेली आहे, सिम्पलशी साडी घातलेली आहे. आणि तर त्या रीलमधून तुम्हाला फौजी वाईफची लाईफ कशी असते ते बघायला मिळणार आहे. तर चला सोबत ब्लॉग पण करूया आणि रीलसुद्धा शूट करूया. तर इकडे बघा माझ्या मैत्रिणी रेडी होत आहे. युवेनला घेऊन आलेली आहे मी, दुपारची वेळ आहे. युवेन से हाय. <laughs> युवेनची चालू आहे ते मस्ती. आणि माझ्या बाकीच्या मैत्रिणी रेडी होत आहे. तर ही एक मैत्रीण आहे माझी पूजा, ही रेडी होत आहे, तुम्हाला रीलमध्ये दिसेल ही. आणि इकडे अजून एक मैत्रीण आहे, तिचं नाव आहे नंदिनी. अंधार काय दिसतंय. तर या रेडी होऊन राहिलेल्या आहे इथे आणि साडी घालून शूट करायचं ठरलेलं आहे. मुलं झोपवलेले आहे तिथे. युवेन गोंधळ नको घालू, बाळ झोपले आहे ना.
वेगळं आणि स्वतःचा आवाज साऊंड देणं खूप नाही येत असेल कट करा, डिलीट करा.
चालू
तेरे को पहले पसीना आता है, कुछ करने जाओ तो बीपी बढ़ जाता है.
चालू चालू ठेवतो तू व्हिडिओ. हा मग
ऑफ कोर्स हम फौजी वाइफ है.
वाक्य विसरली. स्टार्ट. ऑफ कोर्स हम फौजी वाइफ है, हमें पार्टी से जा ऑफ कोर्स हम ऑफ कोर्स हम फौजी
एडिट करशील काय म्हणायचंय?
इसीलिए तो कहते हैं की फौजी. इथे झालेली आहे आमची जी फौजीवर आम्ही रील्स बनवणार होतो ते शूट करून झालेलं आहे. आता चेंज करायचं आहे आम्हाला परत. इथे चालू आहे रीलची प्रॅक्टिस. आम्ही चेंज करून घेतलेलं आहे, आता ड्रेस वेअर केलेले आहे ना. आता आम्ही रीलची प्रॅक्टिस करत आहे. तर ती रीलसुद्धा येणार, तर तुम्ही नक्की बघा. आणि इकडे मुलं पण उठलेले आहे आणि मुलं बघा कशी मोबाईल बघते. <laughs> चला, आहे आमची एक डान्सवरची रील शूट. तो कूलर आणला, एवढं गरम होऊन राहिलेलं आहे. आणि आता आम्ही परत जी फौजी वाईफवर केलं ते पहिले हिंदीत केलं होतं आणि आता मराठीत करत आहे. तर पहा, आणि पहिले पाणी आणा, तहान लागली आहे. तर आता आम्ही ती पण शूट करणार आहे आणि खूप मज्जा येत आहे शूट करताना रील वगैरे. पडून जाईन, पडून जाशील, पडून जाशील, पडून जाशील. ते चालू आहे, युवी खेळतो आहे. हा थ्रो कर युवेन, दादाकडे थ्रो कर. अरे घेऊन जात जा ना. ओळखा कुठली रील आहे आणि कमेंट्समध्ये सांगा. तशी तर ही रील आलेली आहे, ज्यांनी नसेल पाहिली त्यांनी जाऊन नक्की बघा आणि कशी झाली आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही सगळे मुलं घेऊन परत आलो माझ्याकडे आणि तिच्याकडे झाले दोन ड्रेस चेंज करून मस्त रील वगैरे बनवलेले आहे. मुलं बघा मोबाईल बघत आहे, इकडे खेळून राहिलेले आहे आणि इकडे आता आम्ही जीन्स वेअर करून <laughs> आलेला माझ्याकडे, कारण मुलं वगैरे झोपले होते. तर आता माझ्याकडे परत एक रील शूट करणं, तर असा टाइमपास करत असतो आम्ही दिवसभर. काय मज्जा येते का रील शूट करायला?
हम्म. खूप जास्त.
<laughs> खूप मज्जा येते, मस्त दिवस चाललेला आहे आमचा. आणि मुलं बघा इकडे मस्त खेळत आहेत.
चला.
हिला असं सांगताना ना ऍक्शन कर.
हे बघ, असं करायचं. One two three four, one two three four. Okay, करू.
हम्म, इथे रील रीलच्या काय म्हणतात शिकवणं चालू आहे, कसं करायचं आहे तर स्टेप.
जम. पुन्हा दुसरं परत. थोडंसं फक्त वेव करायची बॉडी.
हां, तर ही रील उद्या येणार आहे आणि खूपदा ट्राय केलं तरीसुद्धा मला काही नीट येत नाही आहे. आणि ही कुठलं गाणं आहे आणि कसं जमत आहे की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कुठल्या गाण्यावर आम्ही रील केलेली आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि खूप ट्राय करून झालेला हो इथे. मोबाईल बघ दादा चाललाय.
नंतर पार्कमध्ये जायची. ठीक आहे, bye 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 bye
bye कर युवेन,
bye. दादाला बाय करा. बाय कर मावला, बाय कर, बाय बाय कर ना मावला, बाय कर, बाय कर मावला.
ये युवेन बाय करायला ये दादाला.
समोर
शंभू
बाय. पाणी नसते टाकायची, नाही टाकत पाणी. चला चल, बाय कर, बाय करा मावला. बाय बाय कर ना, बाय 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 म्हण ना.
बाय बाय. पोरांना झोपवून वगैरे द्या.
हा, लय झोपते का?
<laughs> हो हो बाय. तर मैत्रिणी गेल्या घरी आणि पूर्ण दिवस गेला आमचा रील शूट करण्यामध्ये. खूप मज्जा आलेली आहे. पहिल्यांदाच मी अशा रील वगैरे शूट करते, याआधी कधी केल्या नव्हत्या. तर मी टाकत आहे रीलसुद्धा, तर तुम्हाला कशा वाटत आहे नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि शेअरसुद्धा करत जा. आणि कर आणि बघा इकडे मस्त गोंधळ झालेला आहे आणि रील <laughs> बसत नव्हतं, मोबाईलमध्ये व्यवस्थित येत नव्हतं, म्हणून आम्ही जुगाड केलेला तांदळाच्या डब्यावर पिलो वगैरे ठेवून अशी शूटिंग केलेली. आणि या व्हिडिओला आता इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन येईल. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.